श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होत असे स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या तेरा जानेवारीला भोगी आलेली आहे. भोगीच्या दिवशी शाकंभरी पौर्णिमासुद्धा आलेली आहे. यामुळे या पौर्णिमेला अधिकच महत्त्व प्राप्त झालेलं आहे. या पौर्णिमेला पौष पौर्णिमा असे देखील म्हटले जाते. सूर्य जेव्हा एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा त्याला संक्रांत असे म्हटले जाते आणि भोगी हा सण मकर संक्रांतीच्या एक दिवस अगोदर साजरा केला जातो. या संक्रांतीपासूनच चांगल्या दिवसाची सुरुवात होते. आपल्या जीवनातील सर्व वाईट भोग आणि अडचणी दूर होतात. धार्मिक मान्यतेनुसार हा दिवस इतका शुभ मानला जातो की या दिवशी स्वर्गाचे दारे उघडतात. म्हणूनच या दिवशी केलेले पुण्य, दान, उपाय हे इतर दिवसापेक्षा अधिकच फलदायी असतात. म्हणूनच या दिवशी आपण जर काही प्रभावी उपाय किंवा सेवा केल्या तर त्या अत्यंत शुभ मानल्या जातात आणि त्याचा जास्तीत जास्त प्रभावसुद्धा होतो. अशा प्रकारचा कोणता उपाय आहे तो या व्हिडिओमध्ये मी आपल्यासोबत शेअर करणार आहे. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम तुमच्या मित्रपरिवारामध्ये हा व्हिडिओ जास्तीत जास्त पाठवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सोमवारी तुम्ही भोगी नाही केली तरीही चालेल, पण या झाडाला नक्कीच स्पर्श करा. शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल आणि गरिबी संपेल. तुमची कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल. तर अशा कोणत्या झाडाला स्पर्श करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, त्याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. पहा, आपल्या शास्त्रामध्ये काही झाडे दैवी आणि काही चमत्कारी मानले जातात. एकीकडे विज्ञान सांगते की पृथ्वीवरील जीवन झाडे आणि वनस्पतीशिवाय अपूर्ण आहे, तर दुसरीकडे शास्त्रामध्ये असं सुद्धा सांगितलं जातं की काही झाडे दैवी आणि चमत्कारी सुद्धा आहेत. या झाडांची पूजा केल्याने आपल्याला दैवी शक्तीचा मोठा लाभ होतो. तर अशा कोणत्या विशेष तिथीवर या झाडांची पूजा केल्याने श्रीमंतीचे योग जुळून येतात ते मी आपल्याला सांगणार आहे. तर ही झाडे आपल्या घराच्या परिसरामध्ये लावल्याने कोणत्याही नकारात्मक शक्तींचा किंवा अशुभ शक्तींचा प्रभाव हा आपल्या घरावर किंवा आपल्या कुटुंबातील सदस्यावर पडत नाही. जर भोगीच्या दिवशी आपण या झाडाला स्पर्श केला तर आपल्या जीवनातील सर्व वाईट भोग कर्म नष्ट होतील. तसेच आपल्या जीवनातील एखादा शत्रू त्रास असेल, शत्रूचा वारंवार त्रास होत असेल, तर शत्रू गुप्त वार करत असेल, शत्रूचं तुम्हाला नाव माहीत असेल किंवा शत्रूचं नाव माहीत नसेल, तशी शत्रुपीडा, शत्रुदोष हा या उपायामुळे नाहीसा केला जाऊ शकतो. भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, प्रयत्न करूनही ती तुमची इच्छा पूर्ण होत नसेल तर या झाडाला नक्कीच स्पर्श करा आणि त्यामुळे तुमच्या मनातील अगदी कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल. घरातील आर्थिक अडचणी दूर होतील, घरामध्ये लक्ष्मी अखंड नांदेल. तर आपल्याला या भोगीच्या म्हणजे शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी सोमवारी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आंघोळीला पाणी काढायचं आहे. या आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि तीळ टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. असं केल्याने आपल्यामधील नकारात्मकता, वाईट भोग नष्ट होतात. यानंतर आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. या दिवशी तुम्हाला तुम्हाला देवांची पूजा करणार आहात त्या देवांच्या पाण्यामध्ये तुम्हाला पांढरे तीळ टाकून त्या पाण्याने तुम्हाला देवांना स्नान घालायचं आहे. यानंतर एक तांब्याचा तुम्हाला कलश घ्यायचा आहे. या कलशामध्ये थोडेसे हळदे कुंकू टाकून पांढरे तीळ टाकून सूर्यदेवाला तुम्हाला अर्घ्य द्यायचा आहे. या दिवशी सूर्यदेवाला अर्घ्य दिल्यामुळे आपल्या घरातील ज्या वाईट नस नकारात्मकता आहेत त्या निघून जातात. आपल्या जीवनामध्ये खूप चांगले सकारात्मक बदल घडून येतात. तसेच सूर्यदेवाची कृपा ही आपल्यावरती नेहमी राहते. आपल्या कुंडलीतील अनेक दोष आहेत ते दूर होतात. म्हणून सूर्याला आपल्याला जल हे अवश्य द्यायचं आहे. यानंतर तुम्हाला हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत तुम्हाला जेव्हा जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. भोगीचा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. योगायोगाने या भोगीच्या दिवशी पौष पौर्णिमा सुद्धा आलेली आहे. यामुळे हा उपाय अवश्य करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे पहा. एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे आणि हे पाणी घेऊन तुम्हाला एका लाजाळूच्या झाडाजवळ जायचं आहे. तर बऱ्याच जणांच्या घरी हे झाड देखील लावलेलं असतं, आपल्याला बघायला मिळतं किंवा शेजाऱ्यांकडे सुद्धा हे झाड असतं. या झाडाच्या पानांना स्पर्श केला तर ही पाने आपोआप मिटायला सुरुवात होतात, म्हणून तिला लाजाळूचं झाड असं म्हटलं जातं. आता या लाजाळूच्या झाडामध्ये वरून खाली मिटणारी आणि खालून वरी मिटणारी अशा प्रकारे पानांचा प्रकार असतो. हा प्रकार आपल्याला बघायला मिळतो. त्यावरूनच लाजाळूचे महत्त्व कमी जास्त होत असते. तर या लाजाळूच्या झाडामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये दैवी शक्ती असते. ज्या घरामध्ये लाजाळूचे झाड असते त्या घरामध्ये अशुभ शक्ती ही प्रवेश करत नाही. वास्तुशास्त्रानुसार लक्ष्मी प्राप्तीसाठी लाजाळूचे झाडे किंवा पानं हे अत्यंत शुभ मानले जातात. या लाजाळूच्या झाडामध्ये साक्षात माता लक्ष्मीचा वास असतो. आपल्याला या पौर्णिमेच्या दिवशी हे जल लाजाळूच्या झाडाला अर्पण करायचं आहे. यानंतर आपल्याला या लाजाळूच्या झाडाला स्पर्श करायचा आहे किंवा या झाडाचं एक पान सुद्धा तोडून तुम्ही आणू शकता.
यानंतर या पानाची देवघरामध्ये ठेवून पूजा करून घ्यायची आहे आणि हे पान आपल्याला आपल्या पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. जर हे पान आपण आपल्या पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवलं तर त्यामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्ती होईल, त्याचं दारिद्र्य नष्ट होईल. जर तुम्ही तुमच्या मनातील इच्छा ह्या लाजाळूच्या झाडापाशी व्यक्त केली तर ती तुमची शंभर टक्के पूर्ण होते. जर तुमच्या घरी हे लाजाळूचे झाड नसेल किंवा शेजारच्यांच्या घरी जर हे झाड असेल तर तिथे जाऊन सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. यानंतर पुढचे झाड आहे ते म्हणजे बेलाचे झाड. शाकंभरी पौर्णिमा ही सोमवारी आलेली आहे, यामुळे या सोमवारचं अधिकच महत्त्व वाढलेलं आहे. आपल्याला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी टाकायचं आहे, त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत, थोडंसं कच्चं गाईचं दूध टाकायचं आहे आणि यानंतर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि या दोन वस्तू घेऊन तुम्हाला बेलवृक्षापाशी जायचं आहे. तिथे जाऊन सर्वप्रथम हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. हे जल तुम्हाला बेलाच्या झाडाला अर्पण करायचे आहे आणि यानंतर या बेलाच्या झाडाखाली बसून आपल्याला एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर आपल्या उजव्या हाताचा स्पर्श करून आपल्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे. अशा पद्धतीने या भोगीच्या दिवशी या दोन झाडांची पूजा करून हा उपाय तुम्हाला करायचा आहे. जर तुमच्या घराजवळ एकच झाड असेल तर तुम्ही या एका झाडाची पूजा करू शकता किंवा जर दोन्ही झाडं तुमच्याकडे असतील तर ह्या दोन्ही झाडाची सुद्धा पूजा तुम्ही करू शकता, ज्यामुळे नक्कीच तुमच्या जीवनातील वाईट भोग, शत्रुदोष, शत्रुत्रास किंवा सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल आणि तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होईल. श्री स्वामी समर्थ.